नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला मेथीचे ना वडे बनवूया, खूपच मस्त सकाळी नाश्त्यासाठी. त्याच्यासाठी मेथी साफ करून घ्यायची आणि धुवून घ्यायची आणि नंतर बारीक एकदम कापून घ्यायचे. थोडंसं पाणी हडकल्याच्या नंतर मसाले घेतले, जिरं, अद्रक, मिरची, लसूण आणि कढीपत्ता. कढीपत्ता जरूर घ्यायचा कढीपत्त्याने. आता चला कापायला घेऊया भाजी.
पाणी नितरत आहे आणि बघा ठेचा आहे, असं ठेचूनच घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं आहे, म्हणजे कुटून टाकायचं आहे. मेथी कापून पण झालेली आहे. त्याच्यासाठी एक बटाटा घेतला आहे. बटाटा जे आहे ना सोलून आणि आपल्याला कच्चाच बटाटा किसून घ्यायचा आहे चाळणीने. बटाटा किसून झालेला आहे. चला आता पाणी पण नितरलं भाजीचं आणि मेथी घेतली, त्याच्यात एक वाटी चण्याचं पीठ आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ पण घ्यायचं आहे, त्याच्याने खूप चांगले खुसखुशीत होतात वडे. आणि आता हे जे किसून ठेवला होता बटाटा तो पण धुवून आणि किसून आपलं व्यवस्थित आणि पाणीने पिळून घेतलेला आहे. आता ओवा घ्यायचे आहे, तीळ घ्यायचं आहे आणि जे वा कुटून घेतलेलं आहे ना जिरं, लसूण, अद्रक, मिरची ते आपल्याला कालवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे चवीला, हळद टाकायची आहे. आता हळद थोडीशी टाकायची, कलर डार्क होऊन जातो. आणि तिखट आहे तिखट टाकायचं आहे, तुम्हाला जसं हवं आहे तसं तिखट घ्या. आता हे टाकायचे धनिया पावडर आणि मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. कोथिंबीर टाकायची आहे, कोथिंबीरची चव खूप छान येते या वड्यांमध्ये. तेल पण टाकायचं आहे एक पळी आणि आता कालवून घ्यायचं आहे मस्तपैकी एक जुई होईपर्यंत. तर चमचा ठेवून देते, चमच्याने काय जमत नाही, हातानेच मी मिक्स करते आता. हे बघा अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आता हे जास्त पाणी नाही टाकायचं, मेथीला पण पाणी सुटतं आहे, एवढ्याच पाण्यामध्ये मला होऊन जाणार आहे. आता याच्यामध्ये सगळं कालून व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे, छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. चला तर आता हे बघा झाला गोळा. हे बघा जास्ती सैल नाही आहे, जास्ती कडक पण पीठ नाही आहे. आता सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तेल लावून थोड्या वेळ ठेवून द्यायचं आहे. थोड्या वेळ म्हणजे दोन मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे तेल गरम होईपर्यंत. चला आता तेल लावून पुन्हा थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून आणि साईडला ठेवून द्यायचा गोळा करून.
चला आता झाले, तेल पण गरम झालेलं आहे. आणि आता गोळ्याचा आकार तुम्हाला जसा पण द्यायचा आहे तसा देऊ शकता. पिठाचा हात लावा चाहे तेलाचा हात लावा, तेलाचा बी हात लावला तरी होतात. मला जरा घाई गडबडी असते त्याच्यासाठी मी पिठाचा हात लावते. आणि जसा आकार द्यायचा तसा द्या. मी असा गोल आकार दिला आहे. हे बघा आता हे किती बारीक आहेत ना, टाकल्यावर किती मोठे असे फुगून येतात मस्तपैकी. आतून एकदम मऊ आणि वरून एकदम कडक. हे बघा तेल गरम झालेलं आहे, थोडंसं पीठ टाकून बघितलं आहे. आता हे वडे आहेत ते पण आपण टाकून देऊया एक एक करून. आणि अगर तुम्हाला वरनं तीळ लावून टाकायचे तर तीळ पण लावून टाका, ते पण दाखवते तुम्हाला. खूपच वडे छान झालेत बघा, आवडीने खाल्ले सगळ्यांनी घरात. एकदा तुम्ही पण नक्की करून बघा. म्हणजे ज्याचे असं बनवतात तर सगळे, पण ज्याची त्याची बनवायची जरा पद्धत वेगळी असते. त्याच्यासाठी हे बघा किती फुगलेत, म्हणजे आतून एकदम मऊ झालेले आहेत. चला आता अशा प्रकारे आपण सगळे वडे तळून घेऊया. आणि आता तुम्हाला तिळाचं पण बनवून दाखवते. तो वडा जे बनवून ठेवले का नाही त्याच्यात थोडंसं वरनं तीळ दोन्ही बाजूने आपल्याला शिंपडायचं आहे हाताने हलकं. आता याला पलटी करायचं आहे आणि याला पण परत लावायचे, असे पण चांगले लागतात. चला झालेत बघा, तयार आहे आपले या वडे खायला तुम्ही. आणि कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.